पावसाळ्यामध्ये आपले आरोग्य चांगले राहण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी आपल्याला पौष्टिक आहार घेणं गरजेचं आहे आणि लहान मुलांची तर काळजी घेतलीच पाहिजे. तर त्यांच्या आरोग्यासाठी मी आज बनवते पौष्टिक ड्रायफ्रूटचं लाडू. तर प्रतिकारक क्षमता वाढण्यासाठी, कॅल्शियम वाढण्यासाठी व हाडे मजबूत राहण्यासाठी ही रेसिपी अत्यंत महत्त्वाची आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. 1 वाटी किसून सुकं खोबरं घेतलेलं आहे, 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि काजू घेतलेले आहेत आणि बदामही घेतलेले आहेत. तर नंतर इथे मी डिंक घेतलेला आहे, थोडासा अर्धी वाटी घेतलेला आहे, अर्धी वाटी काळे तीळ घेतलेले आहेत आणि इथे अर्धी वाटी मी जवस घेतलेले आहेत आणि थोडेसे इथे मी 4 ते 5 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी. तर यातील प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि इथे मी बडीशेप घेतलेली आहे आणि सुंठ पावडर मी पहिलीच बनवलेली होती, त्यामुळे इथे मी सुंठ पावडरही घालणार आहे आणि इथे विलायची पावडरही घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला. तर आता आपण हे सर्व साहित्य भाजून घेणार आहोत. तर पहिल्यांदा आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर शेंगदाण्याचा कलर चेंज होईपर्यंत, खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे छान भाजलेले आहेत. नंतर इथे मी आता सर्व एकत्र करून भाजणार आहे. तीळ, बदाम, काजू, जवस आणि काळे तीळ, पांढरे तीळ आणि बडीशेप हे सर्व मिश्रण एकत्र करून मी भाजणार आहे, जेणेकरून हे छान खमंग आणि खरपूस भाजतील आणि तीळ आणि बडीशेप उडू नये म्हणून मी वरती असं झाकण ठेवून भाजत आहे. अशा पद्धतीने जर भाजलं तर बाहेर तीळ पडत नाही, जवसही बाहेर येतात, त्यामुळे असं वरती झाकण धरून भाजायचं आहे. तर गॅसची फ्लेम छोटी करायची आहे. तर हे भाजलेलं आहे, आता काढून घेऊया. नंतर इथे मी सुकं खोबरं भाजत आहे. तर सुक्या खोबऱ्याचा जास्त वापर केलेला आहे मी. तर हे सर्व प्रोटीनयुक्त जिन्नस घेतलेले आहेत. या सर्व पदार्थामध्ये स्निग्धता असते, हाडे मजबूत राहतात, कॅल्शियम वाढते, म्हणून या पदार्थांचं सेवन करणं गरजेचं आहे. तर खोबऱ्याचा कलर चेंज होईपर्यंत, खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता गोल्डन कलर आलेला आहे, खोबरं मस्त खरपूस खमंग भाजलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कंटिन्यू खोबरं हलवत राहायचं आहे खोबऱ्याचा किसला. तर आता हे किस आपण काढून घेऊया. तर अगदी थोड्याशा तुपावरती आपण डिंक तळून घेणार आहोत. तर इथे मी 1 ते 1.5 चमचा तूप घातलेला आहे. तर तूप वितळले की आपण यामध्ये डिंक घालणार आहोत. तर कमीत कमी तुपाचा वापर करून मी आज हे लाडू बनवणार आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे, जास्त तुपाचा वापर इथे करणार नाही मी.
जर तुमच्याकडे जास्त तूप नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने हे लाडू बनवू शकता. तर डिंक फुलेपर्यंत छान गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. मध्ये कचकच लागला नाही पाहिजे. छान फुलला की मग समजायचे की आपला डिंक तळलेला आहे. तर बघू शकता बबल्स त्याचे तुपाचे कमी होत चाललेले आहेत. तर असा दाबून बघायचा आहे आपल्याला डिंक की फुटतो का. तर थोडासा कलर चेंज व्हायला सुरुवात झाली की समजायचं आपला हा डिंक तळलेला आहे. तर काढून घेऊया. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हा तळलेला आहे डिंक. तर इथे सर्व जिन्नस मी थंड करायला ठेवलेले होते. सर्व जिन्नस थंड झालेले आहेत आणि हे सर्व आपण आता मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्व जिन्नस घालते. पहिल्यांदा आपल्याला जाडसर हे वाटून घ्यायचं आहे, अगदी बारीक पावडर बनवायची नाही लाडूसाठी. आणि मी थोडेसे काढून ठेवलेले आहे सर्व जिन्नस यामधील काजू बदाम सोडून, म्हणजे लाडूमध्ये नंतर आपल्याला वरतून टाकायचे आहे लाडू बांधताना. तर अशा पद्धतीने इथे मी रवाळ पद्धतीने वाटलेलं आहे, हे बारीक केलेलं आहे सर्व. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. जे बदाम मोठे राहिले असतील काजू ते काढून घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा आपण बाकीच्या मिश्रणबरोबर बारीक करणार आहोत. तर आता आपण खोबरं बारीक करून घेणार आहोत. तर खोबरंही अगदी थोडंसंच बारीक करायचं आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व जिन्नस बाजूला काढून ठेवलेले आहेत. नंतर मिश्रणमध्ये मी ते घालणार आहेत लाडू बांधतेवेळी. तर आता हेही सर्व वाटून झालेलं आहे. तर अगदी रवाळ वाटलेलं आहे, एकदम पावडर बनवलेली नाही. तर यासोबतच आपण आता डिंकही बारीक चुरून घेणार आहोत. तर डिंक मी मिक्सरमध्ये फिरवणार नाही, तर डिंक असा हातानेच क्रश करायचा आहे. हाताने क्रश केल्यानंतर जेव्हा आपण लाडू खातेवेळी तो असा क्रंची लागेल, लाडू मस्त असा खातेवेळी लागेल, म्हणून डिंक शक्यतो तुम्ही हाताने चुरून घालावा. तर अशा पद्धतीने मी इथे आता गूळ घालत आहे. तर गूळ आता आपण पहिल्यांदा मिक्स करून घेऊया. गूळ मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपण मिक्सरमध्ये हे मिश्रण फिरवून घेणार आहोत. तर पल्स मोडवरती आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे, फक्त गूळ मिक्स होईपर्यंतच, जास्त फिरवू नका, जास्त पावडर होईल आणि ओलसर होतील लाडू. तर अशा पद्धतीने मी इथे बारीक करून घेतलेलं आहे. बघू शकता बिलकुल तूप सुटलेलं नाही किंवा तेल सुटलेलं नाही. तर रवाळ पद्धतीने आपल्याला बारीक करायचं आहे, जेणेकरून लाडू एकदम ओला झाला नाही पाहिजे. तर शेवटी आपण इथे घालणार आहोत चुरून घेतलेला डिंक आणि जे आपण साहित्य काढलेलं होतं त्यातील सर्व ते थोडं थोडं आता यामध्ये मी घातलेलं आहे. खातेवेळी अतिशय टेस्टी लागतो हा लाडू. आणि मी ते टेस्टनुसार व सुगंध छान येण्यासाठी इथे मी सुंठ पावडर थोडीशी घातलेली आहे आणि इलायची पावडर, तुम्ही इथे जायफळ पावडरचाही वापर करू शकता. तर आता हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. तर लाडू सहज बांधता येतात. जर तुम्हाला तुपाची आवश्यकता वाटली तर तुम्ही वरतूनही तूप घालू शकता, पण इथे मी तुपाची गरज लागणारच नाही, पण तूप मी इथे वापरत आहे, कारण की जे आपण डिंक तळलेलं होतं ते तूप थोडंसं मी इथे घालणार आहे. तुपामुळे फार छान सुगंध येतो, खाण्याला टेस्टी लागतो हा लाडू, म्हणून मी इथे वरतून घातलेला आहे तूप. पण जास्त तुपाचा वापर करायचाच नाही. तर अशा पद्धतीने मी कमी तुपामध्ये कमी साहित्यामध्ये हे लाडू बांधून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने आता लाडू आपण बांधून घेऊया. सहज बांधता येतोय लाडू, मस्त असं बाइंडिंग होत आहे. आणि रवाळ असं मी बारीक केलेलं आहे, अगदी बारीक पावडर बनवलेली नाही या मिश्रणची. जर पावडर बारीक बनवली तर ते लाडू खाताना घशामध्ये चिटकतील, म्हणून शक्यतो रवाळ पद्धतीनेच लाडूचं मिश्रण तुम्ही बारीक करू शकता. तर मस्त असा गोल गरगरीत आपला लाडू तयार झालेला आहे, बघू शकता. आणि एकदम पचपचीत असा ओलसर झालेला नाही लाडू, हा मस्त असा झालेला आहे. प्रमाण तुपाचं छान झालेलं आहे. अगदी 2 चमचे तुपामध्ये आपले हे लाडू बनलेले आहेत. तर सर्व लाडू मी अशा पद्धतीने बांधून घेतलेले आहेत. तर हे लाडू 15 ते 30 दिवस टिकतात सहजपणे, काहीही होत नाही या लाडवाला. आणि मस्त असे लाडू झालेले आहे, पौष्टिक आहे, हेल्दी आहे रेसिपी. तर एक तुम्हाला मी तोडून दाखवते लाडू तो कशा पद्धतीने झालेला आहे. अगदी ओटाने खाईल असा हा लाडू बनलेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्त असा मुलायम झालेला आहे, जास्त तूपही दिसत नाही तुम्हाला कुठेही यामध्ये. जर तुम्हाला वेट लॉससाठी हे लाडू बनवायचे असतील तर तुम्ही अशा पद्धतीने हे लाडू बनवून खाऊ शकता आणि लहान मुलांना तर अतिशय हे महत्त्वाचे आहेत. तर अशा पद्धतीने इथे आज मी ड्रायफ्रूटची लाडूची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. पावसाळ्यात स्पेशल, पावसाळ्यामध्ये हे लाडू आवर्जून खा आणि लहान मुलांनाही आवर्जून द्या. तर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye.